पहिला वर्ल्ड कप जिंकण्यासाठी टीम इंडिया सज्ज झालेली आहे. आज भारताची साऊथ आफ्रिकेशी फायनल नॉकआउट लढत होणार आहे. 8 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारतानं फायनलमध्ये धडक दिली. हरमनप्रीतच्या नेतृत्वाखाली भारत वर्ल्ड कप जिंकण्यासाठी सज्ज झालाय. दुपारी 3 वाजता डी वाय पाटील स्टेडियम, नवी मुंबई इथं हा सामना रंगणार आहे.
बहुत बहुत सारी शुभकामनाएं. जिस हिसाब से सेमीफाइनल हम लोग खेले हैं, जिस हिसाब से 340 के ऊपर का टारगेट चेस किया है सेमीफाइनल में, वो भी एकदम स्ट्रॉन्ग अपोजिशन ऑस्ट्रेलिया के खिलाफ, मुझे लगता है मैं आज बोलूँगा नहीं, बट मेरे चेहरे से आपको पता है कि आज क्या होने वाला है और हमारी लड़कियां बता देंगी आज हमारे लड़कों को भी और पूरे विश्व को कि हम किसी से कम नहीं.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे या डी वाय पाटील स्टेडियमच्या परिसरातून आपल्यासोबत जोडल्या गेल्या. तर नंदकिशोर गावडे आपले प्रतिनिधी सध्या दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क बाहेरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला शिल्पा यांच्याकडे जातो. शिल्पा, तुमच्या पाठीमागे आत्तापासूनच जे प्रेक्षक आहेत ते आलेले दिसत आहेत. भारताची जर्सी, भारताचे कपडे, भारताचे टी शर्ट त्यांनी घातलेले आहेत. काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत, किती उत्साह आहे, काय विश्वास वाटतोय, आपण समजून घेऊया.
विक्रांत, नक्कीच आपण जर पाहिलं तर आज उत्साह इथे डी वाय पाटील स्टेडियमच्या बाहेर पाहायला मिळतोय. सध्या मी नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमच्या बाहेर आहे आणि भारतीय महिला क्रिकेट संघ असेल तसेच दक्षिण आफ्रिका ह्या दोन्ही सामना ह्या डी वाय पाटील स्टेडियममध्ये रंगणार आहे आणि थोड्याच वेळात म्हणजे 3 वाजता, दुपारी 3 वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. 2:30 वाजता कॉईन उडवणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आता सकाळपासूनच इथे गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. जे चाहते आहेत ते इथे आलेले आहेत, शर्ट देखील घातलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर असेल, हातामध्ये असेल आपल्याला झेंडे पाहायला मिळतोय, वेगवेगळा उत्साह पाहायला मिळतोय. आणि आजचा जो हा सामना आहे जितका भारतीयांसाठी महत्त्वाचा आहे तितकाच दक्षिण आफ्रिकेसाठी देखील महत्त्वाचा आहे. आपण जर पाहिलं तर कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली पुरुष संघाने 1983 साली जो एकदिवसीय विजय मिळवला होता आणि त्यानंतर क्रिकेटचं रुपडं पालटलं होतं, अगदी तशीच काहीशी संधी ही महिलांना आज मिळालेली आहे. आणि आजच्या ह्या महिलांची ही जी ही संधी आहे, भारतीय महिला असतील किंवा दक्षिण आफ्रिकेच्या ज्या महिला आहेत, एक तरी विजय, एक तरी ट्रॉफी हे मिळवणारच आहे, हा विश्व विजय मिळवणार आहे. नक्की कोण विजय मिळवणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलंय. आपण जर पाहिलं तर डी वाय पाटील स्टेडियमच्या बाहेर जे 6 गेट आहे, 6ही गेटवर प्रचंड गर्दी पाहायला मिळते. आपल्यासोबत क्रिकेट चाहते आहेत, कुठून आलात, किती वेळ झाला तिथे बाहेर उभे आहेत आणि कोण जिंकेल, काय आशा आहे?
नमस्कार, मी नाशिकवरून आलो आहे आणि नक्कीच माझा आज पूर्ण भारताला सपोर्ट असेल आणि आपण वर्ल्ड कप घेऊन जाणार आज घरी.
काय वाटतंय तुला, एक महिला आहेत आणि आज दोन्ही जे संघ आहेत ते महिलांचे आहेत, कोण विश्वविजय मिळवेल याच्यात?
आपलाच विश्वविजयी मिळणार, आपले इंडियाच जिंकणार.
तुला कोणता प्लेअर जास्त आवडतो?
स्मृती.
काय वाटतं?
हॅलो, माझं नाव श्रीकांत पोळ, मी जत, जिल्हा Sangli इथून आलेलो आहे. आणि आज हा जागतिक महिलांचा जो क्रिकेटचा सामना होतोय हा आपल्या मुंबई शहरामध्ये होतोय आणि त्यासाठी आम्ही क्रिकेट मॅच पाहण्यासाठी आलेलो आहे. आजपर्यंत आपल्याला महिलांमध्ये वर्ल्ड कप मिळालेला नाही आहे. परवाची झालेली ऑस्ट्रेलिया आणि इंडियाची मॅच ही फार चुरशीची झाली. त्यावेळेला फार अतिशय टेन्शनचं वातावरण होतं, परंतु ती सेमीफायनल जिंकल्यानंतर आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला असा विश्वास आहे की ज्याप्रमाणे ऑस्ट्रेलियाबरोबर जशी बॅटिंग आपली झाली त्याचप्रमाणे आज सुद्धा व्हावी अशी अपेक्षा आहे.
मी Sangli वरून आलो आहे, खास करून स्मृती मानधनासाठी सपोर्टिंगसाठी आलेलो आहे. ज्याप्रमाणे भारताने महिला संघाने खेळ केला हा अप्रतिम आहे. आतापर्यंत भरपूर आपण हार्ट ब्रेक बघितले आहे, परंतु पहिल्यांदा आपल्याला विश्वचषक जिंकण्याची संधी आहे आणि त्यासाठी भारतीय महिला संघाला चीअर आणि सपोर्ट करण्यासाठी येणार आहे आणि वर्ल्ड कप हा आपलाच असणार आहे हे निश्चित आहे. India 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 India.
आणि स्मृती मानधना ही खेळाडू ही आमच्या Sangli जिल्ह्यातीलच आहे.
त्या नक्की त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप जास्त, त्यासाठी सपोर्ट चांगला आहे आणि नक्कीच शतक करेल आज ती, त्यामुळे इंडिया आज जिंकणार आहे, वर्ल्ड कप आपल्याकडे येणार आहे. धन्यवाद.
नक्कीच विक्रांत, आपण पाहतोय मोठ्या संख्येने इथे उत्साह लोक जमा झालेली आहेत, उत्साह पाहायला मिळतोय. दोन्ही संघ हे प्रयत्नशील असतील विश्वविजय मिळवण्यासाठी. मात्र भारत आणि दक्षिण आफ्रिका असा जो हा सामना या नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये रंगणार आहे, त्यामध्ये आता नक्की विश्वविजय कोण मिळवतोय हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. मात्र आता आपण जर सध्या पाहिले या स्टेडियमच्या बाहेर तर प्रचंड संख्येने महिला आणि पुरुषांची देखील गर्दी आहे. मात्र दोन वेळा जो पराभव झाला, आता तिसरी संधी ही भारतीय महिला क्रिकेट संघाला मिळालेली आहे आणि आता भारतीय महिला क्रिकेट संघ हा विजयी होतोय का हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. तशी उत्सुकता देखील भारतीयांना आणि संपूर्ण जगाला लागलेली पाहायला मिळते.
बर
मात्र आज नवी मुंबई शहरामध्ये जर आपण पाहिलं तर पावसाचं सावट आहे, त्यामुळे आता या सामन्यावर नक्की पावसाचं सावट येणार का हे पाहणंही तितकंच महत्वाचं असेल.
बर
मात्र आता हा सामना कशा पद्धतीने रंगला जातोय, या दोन्ही संघाच्या ज्या महिला आहेत त्या किती अटीतटीने खेळतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असेल. विक्रांत.
शिल्पा, तुम्ही म्हणताय तो मुद्दा महत्वाचा आहे, कारण पावसाचं संकट ओढावतं का काय सामन्यावर अशी परिस्थिती आहे. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे सुद्धा आपल्यासोबत आहेत, ते दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या बाहेरून आहेत. नंदकिशोर, तिकडे तर पावसाला सुरुवात झालेली आहे, तुमच्यासोबत सुद्धा काही क्रिकेट चाहते असावेत बहुतेक, कारण शिवाजी पार्कमध्ये क्रिकेट खेळतच असतात आणि भारतामध्ये क्रिकेट म्हटलं की तो एक सोहळा असतो. काय नेमक्या भावना आहेत या सगळ्या क्रिकेट चाहत्यांच्या?
नक्कीच विक्रांत, आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी, भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खऱ्या अर्थानं आज महिला टीम आहे ती खरं तर विश्वविजेती व्हावी अशी सर्व भारतीयांची इच्छा आहे आणि तीच इच्छा सुद्धा दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूची असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत हे संपूर्ण जे क्रिकेट प्रेमी आहे, जे दर रविवारी जर पाहायला गेलं तर प्रत्येक तासन तास या मैदानावरती क्रिकेट खेळत असतात. अनेक मोठे जे खेळाडू आहेत ते याच मैदानातून मोठे झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
हो.
त्यामुळे एक ऐतिहासिक असं हे ग्राउंड आहे आणि याच याच्यावरती काही क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांची आपण भावना समजून घेणार आहोत. आज महत्त्वाचा सामना आहे दक्षिण आफ्रिका आणि भारतामध्ये. काय वाटतं आज नेमकं काय भावना आहेत?
परवा झालेल्या सेमीफायनलमध्ये भारतीय वुमेन्स क्रिकेट संघाने अतिशय छान असं प्रदर्शन केलं आहे आणि नक्कीच आज फायनलमध्ये पोहोचून आमच्या म्हणजे अपेक्षा नक्कीच महिलांनी उंचवलेल्या आहेत. जे काही कपिल पाजीनं 1983मध्ये केली, जी परंपरा भारतीय क्रिकेट संघासही विश्वचषक जिंकण्याची चालू केली, त्याच्यानंतर MS Dhoni असतील आणि रोहित शर्मा यांनी त्या वारंवार आपल्या अपेक्षा जिवंत ठेवल्या. तीच पुनरावृत्ती आज DY Patil स्टेडियमवर महिला क्रिकेट संघ आणि त्या संघाच्या कर्णधार हरमनप्रीत कौर या पुनरावृत्ती करतील आणि आमच्या अखंड क्रिकेट प्रेमींच्या आज अपेक्षा ज्या विश्वचषक जिंकण्याची आहे ती नक्कीच पूर्ण होईल अशी मला आशा आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर मोठ्या संख्येनं जे खेळाडू आहेत ते याच पार्कावरती खेळतात. तुम्ही सुद्धा आज पावसात भिजताय, आज पावसाचं सुद्धा संकट सामन्यावरती आहे, मात्र काय शुभेच्छा द्याल या संपूर्ण टीमला?
क्रिकेट हे ॲक्च्युली आमचं क्रिकेटप्रेमींचं प्रेमच आहे, ते पहिलं प्रेम आहे. तर 2 दिवसापूर्वी ऑस्ट्रेलिया वर्सेस भारताचं वुमेन्स सेमीफायनल सामना पार झाला. मोठं लक्ष होतं 339चं, ते आपल्या महिला संघाने यशस्वीरित्या पार पडलं आणि हा एक हिस्टॉरिक मोमेंट आहे. तर अपेक्षा आहे आम्हाला की इंडिया नक्कीच आपल्या यशाचा डंका वाजवेल आणि all the best team India. We are very excited for the final.
नक्कीच आजच्या सामन्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण जे लोक आहेत, भारतातील जे क्रिकेट प्रेमी आहेत ते खरं तर उत्साहित आहेत. काय वाटतं, तुम्ही सकाळपासून क्रिकेट खेळता, तुमचं प्रेम क्रिकेटवरती आहे, मात्र आजच्या सामन्याला कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
बरं, पहिले तर आमच्या पूर्ण टीमकडून इंडियन वुमन्स टीमला खूप खूप शुभेच्छा आहेत. जसं आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड होऊन इथे सकाळी येते, 6 वाजता येतात, सगळेजण प्रॅक्टिस करतात आणि आमच्या खूप अपेक्षा आहेत की जसं त्यांनी सेमीफायनलमध्ये अनएक्सपेक्टेड बट खूप चांगलं विन केलेलं आहे, फायनलमध्ये पण ते तसेच परफॉर्मन्स देतील आणि चांगले प्रदर्शन करून आपल्याला विन देतील.
पहिला कप आहे तो उचलला जाईल वर्ल्ड कपचा.
जी बरोबर. आम्ही पण तीच अपेक्षा आहे की आपली जी टीम आहे वुमन्स टीम, त्यांनी पहिला हा कप उचलावा आणि आपल्या पूर्ण टीम इंडियाला प्राऊड करावं, अशी आमची पण खूप इच्छा आहे आणि आम्ही आमची पूर्ण टीम आणि पूर्ण मुंबई त्यांना सपोर्ट करत आहे.
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिला जो कप आहे तो उचलला जाईल, 83ची पुनरुक्ती व्हावी आणि आजचा विजय हा भारताला मिळावा अशीच एकंदरीत जी इच्छा आहे ती संपूर्ण क्रिकेट प्रेमीवरती ज्या पाहायला मिळत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो.
बरं, धन्यवाद नंदकिशोर, तुम्ही ही सगळी भावना जी आहे क्रिकेट प्रेमींची ती आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी. पुन्हा एकदा शिल्पा यांच्याकडे जाऊया. शिल्पा सध्या त्या ठिकाणी आहेत जिथे हा सामना रंगणार आहे. DY Patil स्टेडियमच्या बाहेर शिल्पा नरवडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिल्पा, आणखी पुन्हा एकदा आपण त्या सगळ्या क्रिकेट प्रेमींशी बोलूया, त्यांना आजच्या सामन्यामधून नेमक्या कोणत्या खेळाडूकडून अपेक्षा आहेत, त्यांचा आवडते खेळाडू कोण वगैरे हे सगळं समजून घेऊया.
विक्रांत, आपण जर पाहिलं तर DY Patil स्टेडियमच्या बाहेर सर्व जे क्रिकेट चाहते आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत, ते एकवटलेले आहेत आणि दुपारी 3 वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. दोन्ही महिलांचे सामने ह्या DY Patil स्टेडियमवर रंगणार आहेत. आपण जर पाहिलं तर अनेक क्रिकेट प्रेमी इथे आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोणता खेळाडू तुम्हाला जास्त आवडतो, कोणता खेळाडूकडून जास्त तुम्हाला अपेक्षा आहे आणि हा विजय कसा होऊ शकतो?
मला स्मृती मानधना आणि महिला कॅप्टन कौर जे आहेत त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे आज.
आज ह्या ज्या दोन्ही गटाकडून महिला खेळल्या जाणार आहेत त्यामध्ये 2 वेळा भारतीयांचा पराभव झाला होता, मात्र आता तिसऱ्यांदा ही दणदणीत विजय मिळवण्याची संधी जी महिला क्रिकेट संघाला मिळालेली आहे, तो हा विजय होईल का? काय अपेक्षा आहे, नेमकी काय प्रार्थना करा?
नाही, आज संपूर्ण सांघिक खेळाची खूप अपेक्षा आहे, कारण का फक्त एका खेळाडूला अवलंबून चालणार नाही. बॅटिंग असू दे, बॉलिंग असू दे, ते सर्व खेळाडूंनी एक संघानं खेळलं तर हा निश्चितच आजचा आपला विजय प्राप्त होईल.
आपल्यासोबत काही तरुण क्रिकेट चाहते, क्रिकेट प्रेमी आहेत. तुला काय वाटतंय, कोणती खेळाडू तुला जास्त आवडते आणि काय अपेक्षा आहे?
माझे सगळ्यात आवडते खेळाडू म्हणजे जेमी. आत्ताच जसं पाहिलं आपण सेमीफायनलला तिने एक म्हणजे महत्त्वपूर्ण नॉक खेळली आणि आजही तशीच अपेक्षा आहे की पूर्ण इंडियन टीमच व्यवस्थित खेळेल आणि आपण वर्ल्ड कप घेऊया आज.
विक्रांत, आपण जर पाहिलं तर ह्या गेटवर संपूर्ण क्रिकेट प्रेमींची गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. ह्या ताई देखील आहेत, आजी समोर आहे इकडे, ह्या आजी किंवा जे तरुण आहेत ते देखील आले. कुठून आलात आपण, काय वाटतं?
आम्ही बदलापूरवरनं आलोय आणि आज जो वेट होता एवढ्या वर्षांचा, तिसऱ्यांदा फायनलमध्ये आलोय. दोनदा ते स्वप्न पूर्ण नाही झालं, पण आज नक्कीच हरमनप्रीत कौर ट्रॉफी उचलणार.
आजी, काय वाटते तुम्हाला, आजचा हा जो सामना रंगणार आहे त्यामध्ये भारतीय महिला ज्या क्रिकेट खेळणार आहेत त्या दणदणीत विजय मिळवतील का? काय अपेक्षा आहे?
विजय मिळवतील, विजय मिळणारच त्या.
तुम्हाला कोणती खेळाडू जास्त आवडते?
स्मृती मंधाना.
काय नाही, आज आपण नक्कीच जिंकू. बाकी.
नक्कीच विक्रांत, आपण पाहतोय जे आज जो सामना इथे दोन्ही रंगणार आहे त्यासाठी हे जे क्रिकेट प्रेमी आलेले आहेत त्यांच्याकडून विजयाची अपेक्षा केली जात आहे. 2 वेळा जो पराभव झालेला आहे तिसऱ्यांदा मात्र विजय होणार असल्याची अपेक्षा इथून वर्तवली जात आहे. अनेक क्रिकेट प्रेमी असतील, तरुण तरुणी असतील, वयोवृद्ध देखील ह्या DY Patil स्टेडियमच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर ह्या तरुणी पाहिल्या तर जे शर्ट आहेत, जर्सी आहेत किंवा त्यांच्या हातामध्ये झेंडे आहेत, कलर्स आहेत, हे देखील पाहायला मिळतात. आणि भारतीय क्रिकेट संघ महिलांचा जो आहे तो नक्कीच विजयी होईल अशी अपेक्षा देखील ते व्यक्त करत आहे.
अनेक लोक हे दुचाकीवरून देखील आलेले आहेत क्रिकेट प्रेमी. काय वाटतंय, आजचा जो सामना रंगणार आहे कशा पद्धतीने रंगेल, कोण विजय होईल?
नाही, नक्कीच भारताचा विजय होणार आहे, कारण की आम्हाला अपेक्षित होतं भारत ऑस्ट्रेलिया फायनल होईल, पण आफ्रिका पण चांगली टीम आहे, पण नक्कीच भारत जिंकेल. आणि हरमनला एक जे मितालीला करता आलं नाही ते हरमन करून दाखवेल. जी मितालीनं सुरुवात केली गांगुलीसारखी, तसं धोनीसारखा हरमनप्रीत चांगला गोड शेवट करेल. आम्ही नांदेडवरनं टू व्हीलरवर रात्री निघालात, आज इथं पोहोचलात. ठीक.
तुमच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसते, हसू दिसतंय, काय उत्साह आहे नेमका?
आम्हाला एक चांगला टफ मॅच बघायचा आहे, कारण की जिंकणार तर भारतच आहे, पण आफ्रिकेकडून उल्फर्ट आणि तमझिम ब्रिट्स ह्या दोघींची इनिंग पण महत्वाची आहे. आणि तसंच स्मृती आणि हरमन तर आज मॅच फिनिश करणारच आहे, त्यामध्ये काही विषय नाही.
कुठून आला,
नांदेडवरून सोबत आलेलो आहोत आम्ही.
काय उत्साह आहे,
खूप जास्त आहे मॅच पाहण्यासाठी. माझी तर तशी फर्स्ट मॅच आहे, मी पाहण्यासाठी आलेलो स्टेडियमला. उत्साह आहे फार जास्त.
आम्हाला तर एक गोष्ट अभिमानाची वाटते की महिला लेडीज आज पुढे गेलेल्या आहेत मॅच खेळण्यासाठी. आता जेंट्सपेक्षा बी चांगलं खेळतात आता. आणि जेमिनीने आता शतक मारावं यावेळेस पण आणि मॅच जिंकावी हेच आमच्या.
तुम्हाला कोणते खेळाडू आवडते?
मला स्मृती.
प्रतिका रावल.
नक्कीच विक्रांत, आपण पाहतोय पुरुषांपेक्षा महिला ह्या चांगल्याच खेळतात अशी देखील प्रतिक्रिया आलेली आहे. आणि आपण पाहिलं तर भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देखील केल्या जात आहे. तरुणांमध्ये हा उत्साह पाहायला मिळतोय आणि आजचा हा विजय आहे तो दणदणीत जो विजय मिळवणार आहे तो भारतीय महिला क्रिकेट संघच मिळवतील अशी आशा, अशी अपेक्षा हे क्रिकेट प्रेमी आलेले व्यक्त करत आहे. त्यामुळे अगदी काही तासांमध्ये नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये हा सामना रंगणार आहे. भारतीय महिला क्रिकेट संघ असेल आणि दक्षिण आफ्रिका ह्या दोन्ही संघ तितक्याच प्रयत्नशीलतेने हा वर्ल्ड कप मिळवण्याचा, विजय मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र भारतीय क्रिकेट महिला जो संघ आहे तो विजय मिळवेल अशी प्रतिक्रिया अनेक क्रिकेट प्रेमींनी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर अनेक. दादा, कुठून आलात आणि काय?
आम्ही भायखळावरून आलो आहे आणि आजचा मॅच खूप आपला मस्त होणार आहे, कारण की दोन्ही टीम्स फायनलमध्ये खूप टफ आहे आणि इंडिया इंडिया होम ग्राउंडवर आपल्या खेळतीये फायनल. लास्ट टाइम जो आपण मेन्सचा ODI खेळलेलो फायनल, तो आपल्यासाठी आपल्याला आपण हारलेलो होतो, पण आपण होप करू यावेळी वुमेन्स आपल्याला वर्ल्ड कप जिंकून देईल आणि आपण त्या जोशाने, ज्या जोशाने आपण मेन्सला सपोर्ट केला त्या जोशाने आपण वुमेन्सला पण सपोर्ट करू.
तेच हे आहे की वुमेन्स टीम जे प्रोग्रेस करते, सेमीफायनलमध्ये एवढा चांगला परफॉर्मन्स देऊन आले, तोच परफॉर्मन्स कंटिन्यू राहू दे, तोच परफॉर्मन्स फायनलमध्ये येऊन अजून चांगलं करून आपण साऊथ आफ्रिकाला हरवून परत आपला ट्रॉफी जिंकावं वर्ल्ड कपची. मेन्सचं थोडं दुखत होतं, बट होप सो वुमेन्स आपल्याला जिंकू आपण.
विक्रांत, आपण पाहतोय प्रत्येकाला आशा आहे की भारतीय महिला क्रिकेट संघ जिंकेल आणि तसं उत्साहाचं वातावरण देखील पाहायला मिळतंय. तुम्ही कुठून आले, तुम्हाला कोणता क्रिकेट महिला खेळाडू आवडते आणि काय अपेक्षा आहे?
मी सोलापूरहून आलोय आणि माझी फेवरेट क्रिकेटर आपली कॅप्टन हरमनप्रीत कौर आहे, कारण तिचा आता 5वा वर्ल्ड कप आहे आणि 2017च्या वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये जाऊन सुद्धा आपल्याला थोडक्यात, अगदी थोडक्या फरकाने आपण जिंकू शकलो नव्हतो. पण आता ही आपली विजयाची स्ट्रीक सुरू झाली आहे. जसं मेन्सनी ICC T20 जिंकला आणि ICC champions trophy जिंकली, तर मला नक्की वाटतं की आजचा फायनल आपलाच आहे आणि ऑस्ट्रेलियाला एकदा बाहेर केलं की मग आपल्याला कोणी रोखू नाही शकणार फायनल जिंकण्यापासून.
येस, बरोबर आहे. चेतन जो म्हणला तो. आणि मी पण सोलापूरहून आलोय आणि म्हणजे आम्हा मला Smriti Mandhana. Okay, so yeah, thank you.
Hope so की जे मेन्स वर्ल्ड कपमध्ये झालं, जसं इंडियाने साऊथ आफ्रिकाला हरवलं, तेच सेम आज रिपीट होईल. अँड होप सो की बाकी सगळे जे एक्सपिरियन्स प्लेयर्स आहेत ते चांगले खेळतील, कारण या टेन्स सिच्युएशनमध्ये त्यांची खूप गरज आहे इंडियाला. अँड होप आता थर्ड फायनल आहे, जिंकलं पाहिजे इंडिया टीमने.
नक्कीच विक्रांत, आपण पाहतोय आजचा जो दोन सामना रंगणार आहे त्यामध्ये भारतीय महिला क्रिकेट खेळाडूच याच विजयी होतील अशी अपेक्षा, अशी इच्छा देखील इथले क्रिकेट प्रेमी व्यक्त करत आहेत.
हो
असा उत्साह आपल्याला DY Patil स्टेडियमच्या संपूर्ण नेरूळ परिसरामध्ये पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणाहून राज्याच्या कानाकोपऱ्यातून क्रिकेट प्रेमी इथे आलेले आहेत आणि हा सामना पाहण्यासाठी इथे अनेक जण एकवटलेले आहेत. आणि हा सामना जो आहे 2 वेळा पराभव झाला, मात्र तिसऱ्यांदा आपला भारतीयांचाच विजय होईल अशी अपेक्षा देखील यांनी व्यक्त केलेली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या सगळ्या प्रतिक्रिया, या सगळ्या भारतीयांच्या भावना आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या त्यासाठी. आपण.